वाटतं तुम्हाला शेळके साहेबांना गुरसाळे पंचायत समिती गणातून तिकीट मिळाल्यावर काय असणार आहे? शिंदेवाडी ग्रामस्थ किंवा देशमुखवाडी ग्रामस्थ यांना त्यांनी तुमची काय भावना असणार आहे?
काय नाही, अतिशय प्रतिकूल वातावरण आहे त्यांच्यासाठी अनुकूल एकदम चांगलं आहे.
बरं, काय शेळके साहेबांचं काम आहे का त्या भागामध्ये तुमच्या गुरसाळे?
100% शेळके साहेबांचंच काम आहे, पूर्ण शेळके साहेबांचं काम आहे.
काम आहे.
हां, हायस्कूल शाळा म्हणा, मराठी शाळा म्हणा, बाकीचे गोरगरिबांचे म्हणजे असं दवाखान्यांचे सगळ्यात सगळ्यात जास्त काम आहे त्यांचे.
सगळ्यात जास्त काम आहे. तुम्ही काय सांगाल, शेळके साहेबांचं काम आहे का तुमच्या त्या गुरसाळे?
100% शेळके साहेबांचं अगदी तळागाळापर्यंत काम आहे. पण या 2 दिवसाच्या दरम्यान एक फेक नेरेटिव्ह पसरलं, म्हणजे बाहून माझ्या आमदारांपर्यंत आलं की बाबा मराठा समाजाला शेळके साहेब चालणार नाहीत, तर तसं काही नाही. कारण शेळके साहेबांना जातीच्या बाहेर जाऊन कामं केलेत, म्हणजे शिंदेवाडीत अगदी वैयक्तिक लेवलला मदत, दवाखान्याची मदत असेल, त्यामुळं आमच्या गावाच्या वतीनं अगदी 100% आमचं साहेबांना समर्थन आहे आणि आम्ही गावातून जास्तीत जास्त लीड द्यायचा त्यांना प्रयत्न करू, अगदी 300च्या प्लस लीड द्यायचा प्रयत्न करू.
ओके, तुम्ही काय सांगाल, शेळके साहेबांना गुरसाळे पंचायत समिती गणातून उमेदवारी मिळाल्यास तुमची काय भावना असणार आहे?
विद्यमान पंचायत समिती सदस्य शेळके साहेब हे नुसते शिंदेवाडीतच नाहीत, संपूर्ण गुरसाळे गणातमध्ये जे 8 गाव आहेत त्या 8 गावात ते तळागाळापर्यंत पोचून त्यांना काम केलेलं आहे. म्हणजे ॲम्ब्युलन्स देणं असेल, कोविडमध्ये त्यांना गरीब लोकांना केलेलं अगदी किराणापासून त्यांना सहकार्य केलं आहे. आमच्या गावामध्ये आता मराठी शाळेचा आम्ही विकास केला आहे किंवा हायस्कूलचं रंगरंगोटी वगैरे चालली, त्यांनासुद्धा त्यांनी अगदी भरभरून मदत केलेली आहे. आणि नुसता त्यांच्या समाजापुरतं नाही तर आमच्या गावामध्ये जे 18 पगड जाती राहतात त्याच्यातल्या कुठल्याही लोकांनी त्यांना मदत मागितली तर त्यांनी भरभरून मदत केलेली आहे. आज आम्ही इथं माझे आमदार सातपुतेंच्या निवासस्थानी येऊन त्यांना तिकीट मिळावं गुरसाळे गणातून याची आम्ही जोरदार मागणी केली आणि 100% आम्ही शिंदेवाडीतून त्यांना कमीत कमी 300 मतांचा लीड देणार आहे.
रामभाऊ सातपुतेंनी कसा प्रतिसाद दिला शेळके साहेबांच्या तिकिटासंदर्भात?
रामभाऊ सातपुतेंनी आमची सर्वांची मतं जाणून घेतली. आज ते सर्व ॲनालिसिस करून आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत आपल्याला ते सांगणार आहेत. सर्व ॲनालिसिस त्यांचं चालू आहे.
ओके.
येस.
तुम्हाला काय वाटतं, शेळके साहेबांना उमेदवारी मिळाल्यास त्यांना कसा प्रतिसाद मिळेल तुमच्या गावात?
नाही, शिंदेवाडीतून तर एक नंबर प्रतिसाद त्यांना मिळणार आहे. कमीत कमी 300 मतांचं लीड त्यांना मिळणार आहे, त्या बाबतीत काही शंका नाही.
शंका नाही.
आणि साहेब, समोर जरी मराठा उमेदवार असेल आणि आमचं शिंदेवाडी गाव जरी मराठा असेल तरीही आमचं संपूर्ण समर्थन शेळके साहेबांवर राहील. आमच्या गावानं कधी जातीपातीचा आजपर्यंत राजकारण केलेलं नाही आणि इथून पुढेही होणार नाही. आम्ही विकासावर जाणारी माणसं आहोत, आम्हाला विकास पाहिजे, आम्हाला जातीवाद नको आहे. आणि आम्ही पक्षाच्या चिन्हाकडे बघून आमचं गाव मतदान करणार आहे.
पक्षाच्या चिन्हाकडे ठीक.
चिन्हाकडे बघून, येस.
युवक म्हणून कसं पाहता तुम्ही, शेळके साहेबांना उमेदवारी मिळाल्यास काय भावना असणार आहे तुमची?
आमचं तर स्पष्ट मत केलेलं आहे आमदार साहेबांना की आम्हाला फक्त शेळके साहेबच पाहिजे.
शेळके साहेब.
हां.
चांगला प्रतिसाद मिळेल त्यांना.
चांगला प्रतिसाद मिळेल शिंदेवाडी गावात.
काम कसं आहे? शिंदेवाडी गावासह तुमच्या त्या गुरसाळे पंचायत समिती मग गणामध्ये शेळके साहेबांचं काम आहे का?
बारक्या पोरांपासून मोठ्या माणसांपर्यंत शेळके साहेबांनी चांगले काम केलेलं आहे.
बरं.
हां.
त्यामुळे शेळके साहेबांना उमेदवारी मिळलीच पाहिजे असं.
मिळलीच पाहिजे असं आम्ही आमदार साहेबांकडे मागणी केलेली आहे.
ओके, धन्यवाद. गुरसाळे पंचायत समिती गणातून शेळके साहेबांना उमेदवारी मिळाल्यास शिंदेवाडी ग्रामस्थ या नात्याने तुमची काय भावना आहे?
शिंदेवाडी ग्रामस्थ एक लीड चांगले देतील सगळ्या शेळके साहेबांना.
बरं, आता आमदार साहेबांना तुम्ही, माझ्या आमदार साहेबांना तुम्ही मागणी केलेली आहे, कसा प्रतिसाद मिळाला?
तसा चांगला प्रतिसाद शेळके साहेबांना मिळतोय.
बरं.
दुसरा जर उमेदवार असेल तर त्यांच्यापेक्षा शेळके साहेबांना थोडंसं व्हॅल्यू वाईज जास्त आहे.
जास्त आहे.
हां.
त्या ठिकाणी आता चांगलं शेळके साहेबाकडं पाहिलं तर चांगला उमेदवार म्हणून पाहिलं जाते.
हां, शेळके साहेबांकडे चांगलं उमेदवार म्हणून पाहिलं जाते लोकांचं.
मग तुमचं काय मत आहे, कसा कसा प्रतिसाद मिळेल त्या तुमच्या गुरसाळे पंचायत समिती गणातून शेळके साहेब?
तसं मतदान चांगलं होईल.
चांगलं होईल.
मतदान चांगलं होईल.
मतदान चांगलं होईल.
मतदान चांगलं होईल.
सामाजिक काम आहे का शेळके साहेब?
सगळी शेळके साहेबांनी सगळी देवस्थानला वर्गणी देणे व गोरगरिबांची कामं करणं, परत ही आपलं दवाखान्याला मदत करणं, असे शेळके साहेबांनी बरीच कामं केली ती.
ॲम्ब्युलन्सची सेवा देखील तुम्हाला त्या भागामध्ये उपलब्ध?
चालू आहे.
चालू आहे.
चालू आहे.
म्हणजे सामाजिक कार्यामुळे शेळके साहेबांना तुम्ही पसंती देताय.
हा, तर सामाजिक कार्यामुळं शेळके साहेबांना थोडी ही चांगलीच प्रसिद्धी चांगली आहे, चांगलीच आहे.
चांगलीच आहे.
चांगलीच आहे.
ओके. युवक म्हणून कसं पाहता या निवडणुकीकडे? शेळके साहेबांना उमेदवारी मिळाल्यास शिंदेवाडी ग्रामस्थ किंवा एक युवक म्हणून तुम्ही काय सांगाल?
शिंदेवाडीतनं त्यांना बहुमत मिळेल शेळके साहेबांना, कारण शेळके साहेबाचा जनसंपर्क आहे का नाही तो सर्वसामान्याच्या तळागाळापर्यंत पोहोचलेला आहे. साहेबांना बरीच कामं केलेली आहेत.
बरोबर.
ॲम्ब्युलन्स असेल, हे असेल, शाळेला कलर, ही ती कामं, कुस्ती गावात देणग्या वर्गणी, साहेबांचं सहकार्य भरपूर राहतं शिंदेवाडी गावासाठी. गोरसाळे गावात जेवढे गाव आहेत त्यासाठी साहेबांना भरपूर योगदान दिलेलं आहे.
योगदान दिलेलं आहे. चांगला प्रतिसाद मिळणार.
चांगला प्रतिसाद मिळणार आहे.
ओके, धन्यवाद.